सातारा नगरपालिका वाढीव क्षेत्रामध्ये नव्यानंच सामील झालेला जो क्षेत्र आहे तो प्रभाग क्रमांक 8. प्रभाग क्रमांक 8मध्ये निवडून येणारा जो नगरसेवक असेल तो मानकरी असेल, कारण की या हे जे संपूर्ण विभाग होता हा संपूर्ण विभाग त्रिशंकू विभाग म्हणून ओळखला जायचा, परंतु यंदा वाढीव क्षेत्रामध्ये आल्याने ही नगरपालिकेत आलेले आहे. त्यामुळं आत्ता जो नगरसेवक होणार आहे तो या विभागातला पहिला नगरसेवक होणार असल्यामुळं या ठिकाणी प्रतिष्ठित असे लोकांचे झाले की पहिला नगरसेवक कोण अशी जे आहे ते या ठिकाणी आपल्याला चुरस पाहायला मिळते. भाजपकडून आणि इतर पक्षांकडूनही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. अ आणि ब अशा दोन्ही गटामध्ये महिलांमध्ये सुद्धा 6 उमेदवार रिंगणात आपल्याला पाहायला मिळतात आणि बमधून पुरुषांमधून सुद्धा 6 उमेदवार या रिंगणात आपल्याला पाहायला मिळतात. पमधून साधारण आपण जर पाहिला तर भाजपनं जे तिकीट दिलेले उमेदवार आहेत ते सुधाकर यादव हे भाजपचे उमेदवार आहेत आणि बमधूनच जे देशमुख आहे, विकास देशमुख हे सुद्धा छत्रपती शिवेंद्रराजेचे हे समर्थक आहेत. यांनीसुद्धा उमेदवारी मागितलेली होती, परंतु उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी करत यांनी अपक्ष असा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याचप्रमाणे तुतारीचे सुद्धा चंदन यादव या ठिकाणी आपलं नशीब आजमात आहेत. वंचित बहुजन आघाडीचे मिलिंद कांबळे असतील किंवा शिवसेना उबाठाचे गणेश वाघमारे असतील, हेही रिंगणात या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु प्रमुख अशी जी लढत आपल्याला आहे ती कमळ विरुद्ध अपक्ष अशी सुद्धा लढत या ठिकाणी पाहायला मिळते. बमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर कमळच्या अर्चना कांबळे विरुद्ध तुतारी पूजा बनसोडे अशी लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही राजकीय पक्षांनी सुद्धा या ठिकाणी उडी घेत उमेदवार आपले उभे केलेले. यामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून जे आहे त्या योगिता गालफडे या उभे आहेत. तर अपक्षमधून जे छत्रपती उदयनराजेचे समर्थक रवी माने यांच्या पत्नी आहेत ते पूजा माने यांनी बंडखोरी करत अपक्ष असं उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेलं आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये जर पाहिलं तर अमध्ये पूजा बनसोडे विरुद्ध अर्चना कांबळे विरुद्ध पूजा माने आणि योगिता काकडे अशी चौरंगी लढत आपल्याला अमधून पाहायला मिळते. तर बमध्ये जर आपण पाहिलं तर सुधाकर यादव विरुद्ध विकास देशमुख अपक्ष अशी लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सकाळपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली मिळतात. मतदानाचा जो टक्का आहे तो मतदानाचा टक्कासुद्धा आपल्याला चांगला आहे. या ठिकाणी एकूण 2 मतदान केंद्रावर 6 बूथ आहे आणि 5670 इतकं मतदान या प्रभागामध्ये. या प्रभागाचं वैशिष्ट्य असं आहे की या प्रभागामध्ये मोठा असा भाग जो आहे तो झोपडपट्टी भाग आहे किंवा मागासवर्गीय भाग आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यामुळे मागासवर्गीय व्यक्ती उमेदवार या ठिकाणी नगरसेवक व्हावा अशी लोकांची इच्छा असल्यामुळं ह्या मागासवर्गीय विभागातून मोठ्या प्रमाणात म्हणजे महिलांमधून 6चे 6 उमेदवार हे मागासवर्गीयमधून या ठिकाणी आहेत, तर ब मधून सुद्धा बरेचसे उमेदवार याच क्षेत्रामधून आपल्याला पाहायला मिळतात. उद्या होणारा जो निकाल आहे, 3 तारखेचा जो निकाल आहे तो नागपूर खंडपीठानं हा निकाल देत ही 3 तारखेचा जो निकाल आहे तो पुढे ढकललेला आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपालिका नगरपंचायतसाठी जी निवडणूक होते त्याचा निकाल 3 तारखेला होता, परंतु नागपूर खंडपीठाच्या निर्णयानुसार हा निकाल येत्या 21 डिसेंबर रोजी लागणार आहे. त्यामुळे 21 डिसेंबरमध्ये काय काय होतं हे पाहणे तेवढेच उत्सुकतेचे राहील. तरुण भारतसाठी मी तबरेज बागवान, प्रभाग क्रमांक 8, सातारा.